हाय, हॅलो, नमस्कार. मी pratibha, pratibha hair केअरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पांढरे केस झालेले काळे करण्यासाठी आपण एक घरगुती तेल बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथे आपल्याला घरगुती साहित्य लागणार आहेत. आपला एकही रुपया इथे खर्च होणार नाही. अगदी घरगुती साहित्यांमध्येच आपण हे तेल तयार करणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला इथे सरसोचं तेल लागणार आहे. तर सरसोचं तेल हे आपले केस काळे करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. इथे आपल्याला दुसरं तेल कुठलंही चालणार नाही. आणि इथे मी हळद घेतलेली आहे 2 चमच. हळद पावडरसुद्धा आपले केस काळे करण्याचं काम करते. तर इथे मी 2 चमच घेतलेली आहे. इथे कलोंजी पावडरसुद्धा 2 चमच घेतलेली आहे. कलोंजी पावडरसुद्धा केस काळे करण्यासाठी आणि केसांच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या जर असतील तर ते कमी करण्यासाठी वापरली जाते. तर इथे सर्व तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं. तर पूर्ण तेल तयार होईपर्यंत आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरच बनवून घ्यायचं तेल. हे अधूनमधून आपल्याला परतून घ्यायचं जेणेकरून जळणार नाही. आणि तेलाचा जो कलर आहे तो काळा होईपर्यंत आपल्याला तेल बनवून घ्यायचं. तर इथे आपलं तेल जे आहे तयार झालेलं आहे आणि हे तेल आता आपण थंड करण्यासाठी ठेवूया. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण हे तेल गाळून घेणार आहोत. तुमचे केस जर खूप जास्त प्रमाणात पांढरे झाले असतील किंवा पांढरे होण्यास सुरुवात झाली असेल तर तुम्ही हे तेल लावायला सुरुवात करा. खूप चांगले रिझल्ट आहेत आणि हे तेल तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे, त्यामुळे एकदा वापरून बघा. तर इथे तेल जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. तुम्ही जर माझे व्हिडिओ अगोदरपासून बघत असाल तर तुम्हाला तर माहीतच आहे माझे केस किती सुंदर आहेत, लांब आहेत, दाट आहेत, मजबूत आहेत आणि माझा एकसुद्धा केस पांढरा झालेला नाही. त्यामुळे मी तुमच्यासोबत हे तेल जे आहे ते शेअर करत आहे. तर या तेलामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल ॲड करायच्या आहेत. या कॅप्सूलचे आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदे आहेत. केस गळती कमी होते, केसामध्ये कोंडा झाला असेल तर तो कमी होतो, केस लांब दाट मजबूत होण्यास मदत होते आणि केस काळे होतात. टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एका काचाच्या बॉटलमध्ये तेल स्टोअर करून ठेवायचं आहे, जेणेकरून जास्त दिवस टिकेल. आणि हे तेल 2 ते 3 महिने आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही. तर हे तेल तुम्हाला आठवड्यातून 2 वेळा लावायचं आहे. 2 किंवा 3 वेळा लावून तुम्हाला याचे रिझल्ट मिळणार नाही. तुम्हाला 6 महिने किंवा 1 वर्ष लावावं लागेल तरच तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.